नमस्कार, आज मी आपल्याला मेघालयमध्ये घेऊन आलो आहे. मेघालय राज्यात फिरत होतो तेव्हा इथल्या निसर्गाची विविध रूपं पाहता आली. तसेच आसामप्रमाणेच इथली संस्कृतीसुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करावा म्हणून आम्ही एक ठिकाणी थांबलो. तर इथल्या लोकांनी आम्हाला जुन्या काळातील राजेशाही वस्त्र परिधान करायला दिली आणि त्या वस्त्रांवर आम्ही फोटो काढले, व्हिडिओ घेतले, त्यांच्या पारंपरिक डान्स केला. तेव्हा आमच्यासोबत काही नागालँडचे आलेल्या पर्यटकांनी फोटो घेतले. जसा डान्स केला तसं इथल्या या पारंपरिक वेशात आमच्या मित्रांनी युद्धाचाही सराव केला. इथलीच काही क्षणचित्र पुन्हा टिपण्याचा प्रयत्न केला. समोर आपण पहा, या ठिकाणचे वेगवेगळे फोटो वेगवेगळ्या पोजमध्ये आमच्या या सहपर्यटकांनी काढले. हे नागालँडचे पर्यटक.